धनंजय मुंडे यांनी नुकताच राजीनामा दिलाय. राजीनामा दिल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. मुंडे मंत्री असताना वाल्मिक कराड हाच त्यांची संपूर्ण कामे पाहत होता, असा दावा जरांगे पाटील यांनी केलाय. पाहूयात.
उत्तर तर फडणवीस साहेबांनी स्वतः स्वतःला दिलंय ना मग, की तो नंबर 1चा आरोपी त्यांच्या जवळचा होता म्हणूनच आम्ही राजीनामा घेतला असं जर फडणवीस साहेब म्हणते तर पुरावा मिळाला. फडणवीस साहेबांना त्यांच्याच प्रश्नात, त्यांच्याच उत्तरात त्यांनाच उत्तर मिळालेलं आहे की ते म्हणतात त्यांच्या जवळचा होता एक नंबरच्या आरोपीच्या म्हणून त्यांचा राजीनामा घेतला. याचा अर्थ असा होतो, एक नंबरचा आरोपी ह्यो धनंजय मुंडेचा कार्यालयाचा सगळा कारभार तो स्वतः बघत होता. क्रमांक 1, चौकशी करा, हो कार्यालयाचं काम एक नंबरचा आरोपी धनंजय मुंडेचा बघत होता का नाही. दुसरं, प्रत्येक व्यवसायात तो पार्टनर आहे का नाही, तर याचं उत्तर आहे. मग आणखीन सहा आरोपी होण्यासाठी काय पुरावे पाहिजे. तिसरं असं की आरोपींनी ज्यावेळेस खून केला आणि खंडणी मागितली त्या 2-3 दिवसाच्या काळात आरोपींनी धनंजय मुंडेला फोन केलेले, हे सुद्धा पुरावा आहे. पळून जायला गेलेला आरोपीने सुद्धा त्याला, जो पळून गेलेला आरोपी फरार होता त्याने सुद्धा त्याला कॉल केलेले आहेत. ह्यो तो मंत्री धनंजय मुंडे मंत्री असताना कार्यकर्त्यांचे सगळे कामं, बीड जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे कामं एक नंबरचा आरोपी करीत होता. पाचवं, की ती आवाला कंपनी कोणची आहे ना त्यांची आणि यांची, हे खरं आहे की त्यांच्या त्या सरकारी बंगल्यावर धनंजय मुंड्याच्या बैठक झाली होती, हे खरं आहे, हे खोटं नाही. आणि सहावं महत्त्वाचं, SIT जवळ पुरावे आहेत, CID जवळ पण पुरावे आहेत की धनंजय मुंडेचा या खुनामध्ये खंडणीत रोल आहे म्हणून. फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्टपणानं प्रामाणिकपणानं सांगायला पाहिजे की SITकडे आणि CIDकडे त्याचे पुरावे आहेत तर त्याला 302 मध्ये सह आरोपी करा. हे फडणवीस साहेबाचं म्हणणं काम आहे. फडणवीस साहेब खोटं बोलतायत, SITकडे CIDकडे पुरावे नाही आहेत म्हणून. पुरावे आहेत, त्यांना सापडलेले सुद्धा आहेत, पण फडणवीस साहेब जोपर्यंत खरं म्हणत नाहीत तोपर्यंत त्याला सहआरोपी केलं जाणार नाही. हे सत्य. तुम्ही त्याची चौकशी करा, प्रॉपर्टीत करा. एक नंबरचा आरोपी आणि धनंजय मुंडे दोघात प्रॉपर्टी आहे. सह आरोपी 100% धनंजय मुंडे, कारण आतापर्यंत सगळ्या गोष्टी त्याला बघावं लागत नव्हत्या. सगळे छक्के पंजे राजकीय डाव तो एक नंबरचा आरोपी खेळायचा आणि याला वाट मोकळी करून द्यायचा. काही खून करायचा पण धनंजय मुंडेला वाट मोकळी करायची, लागन तितका पैसा वरबडायचा कोणाकडून बी, पण धनंजय मुंडेला मोकळं रान खेळायला पडू द्यायचं. ही त्या एक नंबरच्या आरोपीनं धनंजय मुंडेसाठी केलेले काम आहे. मग याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
सगळे याच्यात तो सापडलेला आहे. SITकडे CIDकडे पुरावे. फक्त फडणवीस साहेबांनी प्रामाणिकपणानं म्हणायला पाहिजे SIT आणि CIDला की त्याला 302चा आरोपी करा. फडणवीस साहेब खोटं बोलतायत, तो 100% 302मध्ये आहे म्हणजे आहे.
काय केलं गेलं पाहिजे हे सगळं करण्यासाठी? आता जर फडणवीस स्वतः गृहमंत्रीच असं म्हणत असतील.
नाही, खोटं बोलतायत फडणवीस साहेब. एक तर खोटं बोलत नाही तर असे त्यांचे कार्यकर्ते म्हणतात, पण इथं फडणवीस साहेब खोटं बोलतात, कारण फडणवीस साहेबांकडेच पुरावा आहे. नंबर 1चा त्यांच्या तोंडातून शब्द गेला आणि तुम्हीच सांगितलं आता की त्यांनी सांगितले, फडणवीस साहेबांनी सांगितले की धनंजय मुंडेचा आम्ही राजीनामा यासाठी घेतलाय की तो एक नंबरच्या आरोपीचा जवळचा आहे म्हणून. म्हणजे पुरावा इथं सापडला तुम्हालाच, ते जवळचा आहे. तर खंडणी मागताना, खून करताना याला सगळ्या माहिती होत्या. इथून पाठीमागच्या सुद्धा खूप वंजारी बांधवाच्या सुद्धा खून केले, तेही त्याला माहीत होते. कोणाचे प्लॉट बळकायचे, दादागिरी कशी करायची, काय करायची, याने मोकळीक दिली त्याला सोडायला. आणि कोणाचा पण तो काटा काढायचा एक नंबरचा आरोपी आणि धनंजय मुंडेला मोकळा रस्ता करून द्यायचा. त्यामुळं तुम्ही आणखीन एकदा चौकशी करा फडणवीस साहेब, जाऊ द्या, आणखीन एकदा चौकशी करा. पहिली चौकशी त्याची अशी करा धनंजय मुंडेची की एक नंबरचा आरोपी त्याच्या जवळचा आहे का. दुसरी चौकशी करा, धनंजय मुंडेचं कार्यालयाचं कामकाज सगळं एक नंबरचा आरोपी बघत होता का. त्याची तिसरी चौकशी करा, व्यवसायात उद्योगात धनंजय मुंडेला एक नंबरचा आरोपी पार्टनर आहे का नाही, करा चौकशी त्याची. चौथं की खंडणी मागितली आणि खून झाला त्यावेळेस आरोपींनी त्या धनंजय मुंडेला संपर्क केला का नाही केला, याचं उत्तर हे केलाय. हे सगळ्या गोष्टी सत्य आहेत, याच्यात काही खोटं नाही. ह्यो खून करत होता आणि तो वाट मोकळी करून द्यायचा, पैसे मागायचा, याला निवडणूक खर्चाला द्यायचा, याला त्या टायमाला गोड लागत होतं. पाचवी चौकशी करा त्याची प्रामाणिकपणाने फडणवीस साहेबांनी त्या आवादा कंपनीचं आणि यांची बैठक धनंजय मुंडेच्या सरकारी बंगल्यावर झाली का नाही झाली, त्यावेळेची CDR काढा, त्यावेळेची CCTV footage काढा. अहो हे सगळं सत्य आहे, नाकारू नका. एक गुंड फडणवीस साहेब, एक गुंड सांभाळू नका, तुमचं सरकार बदनाम होत आहे. एकासाठी गरीबाला तुम्हाला सगळं करायला जमते, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला जमतात, गोरगरीब मराठ्यांच्या आंदोलकावर गुन्हे दाखल करायला जमते, मग याला कशामुळे सोडताय? एक गेल्याने काय फरक पडणार आहे फडणवीस साहेबाला? एक आमदार गेल्याने काय फरक पडणार आहे? दुसरा तुमचाच येईन तिथं. याला गुंडाला सांभाळू नका, नसता क्रूर कामं करत आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला डागायला लागत राहील. फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, तुम्ही ऐका, तुम्ही जर त्याला याच्यातून सोडलं तर थोड्याच दिवसात तो आणखीन असले कांड त्याच्या राहिलेल्या टोळीकडून घडून आणि त्याला दम निघणार नाही, कारण त्याला पैशाशिवाय आणि पदाशिवाय करमत नाही. इतका लालची आहे तो धनंजय मुंडे. तो आणखीन एखादा कांड करीन, राहिलेली सगळी टोळी आत घालीन पुन्हा आणि तुम्हाला सुद्धा डॅमेज करून टाकील देव. त्याच्यामुळे त्याला आत्ताच 302 मध्ये तो जातोय, तो आहे, त्याला जाऊ द्या, वाचू नका, ही विनंती आहे तुम्हाला.